आपण पाहत आहात सत्य उघड करणारे निर्भीड वृत्तमाध्यम LOKWARTA NEWS.
आज ह्या सेवापूर्ती कार्यक्रमा आज माझा शेवटचा दिवस आहे आणि मला अतिशय समाधान आणि आनंदी आहे, कारण की मी रोज विद्यापीठात येताना ठरवून येत होतो की विद्यापीठासाठी रोज रोज येताना ठरवून येत होतो की विद्यापीठासाठी आपल्याला आपल्यामधलं जे बेस्ट आहे ते द्यायचं. त्यामुळे सातत्याने कामात राहत होतो आणि त्या कामाचा मी आनंद घेत होतो आणि त्यामुळे मी दररोज माझ्यामध्ये एनर्जी येत होती आणि उत्साहाने काम करत होतो आणि सातत्याने काम करत असल्यामुळे माझ्यामध्ये एक आत्मविश्वास सुद्धा निर्माण झाला होता. विद्यापीठाने अनेक पदं मला दिली, त्याच्या पदाबरोबर ज्या जिम्मेदाऱ्या सोपवल्या त्या अतिशय विश्वासाने, वरिष्ठांच्या आदेशाने, कायद्याच्या तरतुदीमधील असलेल्या तरतुदी याचं तंतोतंत पालन करून त्या निभवल्या. सर्व्हिसमध्ये उत्तम काम करण्याची संधी मला मिळाली. मी माझ्या सर्व्हिसमध्ये जे सर्वात उत्कृष्ट काम केलं, सर्वच कामं उत्कृष्ट होते, परंतु सामाजिक बांधिलकी म्हणून मधमाशा पालन याच्यावरती अवेअरनेस, ट्रेनिंग आणि संशोधनाचं काम केलं, ते अतिशय उत्तम, कारण त्याच्यामुळे परिसरातल्या शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला, विद्यार्थ्यांना फायदा झाला, विद्यापीठाची सुद्धा प्रतिष्ठा, नॅक मूल्यांकनामध्ये फायदा झाला, अनेक लोकांना त्याच्यातून रोजगारही मिळाला, शेतकऱ्यांच्या अन्नधान्यामध्ये वाढ झाली. तर असे कार्यक्रम मला या विद्यापीठात सर्व्हिसला असल्यामुळं मला करण्यास संधी मिळाली आणि त्यामुळं आज सेवा समाप्ती शेवटचा दिवस आहे आणि विद्यापीठाने भरभरून दिलं, त्या कामाचा आनंद आजही माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतो आहे आणि त्यामुळं माझ्या नोकरीमध्ये मी पूर्णपणे समाधानी आहे.
तर आपल्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण,
असा कोणता चांगला किंवा वाईट क्षण कायम स्मरणात राहील असा
आनंदाचा क्षण
या विद्यापीठाशी निगडीत?
निगडीत झालं तर कोरोना काळामध्ये खूप बिकट परिस्थिती निर्माण झाली होती परीक्षा कशा घ्यायच्या याच्याबद्दल सर्व स्तरावरती विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये आणि ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये गोंधळ होता. ऑनलाईन पद्धतीनं आपण पहिल्यांदाच जात होतो आणि हे जात असताना महाराष्ट्रामधलं आपलं एकमेव विद्यापीठ आहे की सर्वात चांगल्या प्रकारे ऑनलाईन परीक्षा घेतल्या, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ दिलं नाही आणि विद्यार्थ्यांना जितकं सहकार्य करता येईल, विद्यापीठाचं काम असं उत्कृष्ट काम करण्यात मला जी संधी मिळाली हा एक माझ्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे.
रिटायरमेंट नंतरचा प्रवास कसा राहणार तुमचा भविष्यात?
सर, मी मधमाशा पालनवरती माझं संशोधन आहे, माझी आवड आहे. कारण आईन्स्टाईनने सांगितलंय की या पृथ्वीवर मधमाशा नसतील तर मानवजात 4 वर्षांनी नाहीशी होईल आणि म्हणून मधमाशा पालन, त्याचा प्रसार, त्याच्यावर संशोधन याच्यासाठी मी खर्च करणार आहे.
आपलं नाव सांगा सर.
डॉ.भालचंद्र वायकर, माझे वरिष्ठ प्राध्यापक व विभाग प्रमुख, माजी अधिष्ठाता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, औरंगाबाद.